आणि मग आता मोबाईल काढला, रील काढलं, यूट्यूब ओपन केलं की आपल्याला भंगार भोंगार लफडे करणारे दलिंदर रडताना, दातखिळी बसताना, एकमेकाला घट्ट मिठ्या मारताना, हे ना, खाली पडताना, किंचाळ्या देताना अशा दलिंदर अवलादी सध्या रीलच्या माध्यमातून तुम्हाला दिसल्या.
एक अशी मूवी आहे जी एका मुलीला तिच्या बेस्ट फ्रेंडला प्रपोज करायला भाग पाडते. एक अशी मूवी आहे जी एखाद्या माणसाला I V drip लावलेला असतानाही स्क्रीनपासून हलू देत नाही. ती अशी मूवी आहे जी लोकांना हृदय मोकळं करून रडायला लावते. होय, मी बोलतोय सय्याराबद्दल. अँड ट्रस्ट मी, जर तुम्ही सय्यारा पाहिली नसेल तर तुम्ही आजकालच्या व्हायरल कल्चरपासून खूप दूर आहात व सध्या इंटरनेटवरती लिटरली धुमाकूळ घातलेली ही मूवी जेन जींची न्यू ऑब्सेशन बनली आहे. आणि हे सगळं लक्षात घेता आपल्या कांगणे सरांनी सुद्धा त्यांच्या स्टाईलमध्ये एक खणखणीत प्रतिक्रिया दिली आहे. चला मग पाहूया कांगणे सरच्या व्हिडिओतली एक छोटीशी क्लिप.
चित्रपट. आणि मग आता मोबाईल काढला, रील काढलं, यूट्यूब ओपन केलं की आपल्याला भंगार भोंगार लफडे करणारे दलिंदर रडताना, दातखिळी बसताना, एकमेकाला घट्ट मिठ्या मारताना, हे ना, खाली पडताना, किंचाळ्या देताना अशा दलिंदर अवलादी सध्या रीलच्या माध्यमातून तुम्हाला दिसल्या असतील. अरे भाऊ, चित्रपटामध्ये त्याचे नावं, त्याच्या गाड्या, त्याच्या घोड्या, त्याचे कपडे, तो नाव तुकाराम, सखाराम, विठ्ठल, है ना, त्या गावकड गंगूबाई, है ना, सखूबाई, गयाबाई. मग तू कुठंतरी मॅच होतो का? मग चित्रपट चालू असताना लिहिलेलं असते ना, यातील सर्व घटना काल्पनिक असून याचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. मग एखादा चित्रपट तो हा लक्की the racer पाहिला तर स्वतःला अल्लू अर्जुन आणि तिला काजल समजतो का? तू ही खैरी भांडी बिना आंघोळीची आणि तू है ना उपाशी तोंडाच्या. तर आपण ह्या गोष्टी मनाला का लागून घ्यायच्या? चिमणी पाखरं चित्रपट पाहिला तू हा भंबाट रडला, माहेरची साडी, प्रत्येक भाऊ भावनिक झाला आणि पुन्हा धुऱ्यावरून भावाभावात भांडणं चालू झाले. तर चित्रपटातल्या गोष्टी तात्पुरत्या तिथल्या तिथं घ्यायच्या, सोडायच्या असतात. एवढं इमोशनल तुम्ही झाले कस काय? तुम्हाला एवढं प्रेम माघारी करायला वेळ भेटला कस काय? म्हणून पहिले बापाला माईला विनंती, आपली पोरगी कोणासोबत पिक्चर पाहायला गेली, ती एखाद्या रीलमध्ये रडताना दिसली असेल तर अख्खा विषय तो रडण्यात जाणार आहे, म्हणून आपल्या लेकराकडे लक्ष द्या. या चित्रपटातून धतुरा घ्यायचं काय? तर एक पोट्टा आहे, ते टुई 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 गिटार वाजित आहे, त्याचं नाव क्रिस आहे आणि त्याला वाणी नावाची एक गर्लफ्रेंड आहे, तिला इसरण्याचा आजार आहे आणि मग तिला गाणे लिहायचा नाद असते, ती गाण्याची डायरी याच्याकडे येते, मग हा सुपर हिरो होतो. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट, हा बढियापैकी गायक होतो, फेमस होतो, त्याच्यात ही इसरून जाती, मग हिला स्वज्ञा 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 त्याची जिंदगी जाती आणि जेव्हा हे तिला स्वतः तेव्हा चित्रपट संपते. साडेतीनशे तो हा कार्यक्रम ठोकल्या जातो, त्याच्यासोबत तुया ती असेल तर मुरमुरे खाय, खरमुरे खाय, बापा त्या मकाच्या भाजलेले काय म्हणतात त्याला, ते खाय, समोसे खाय, याच्यात हजाराचा चुना तुला लागल्या जातो. पण एवढं होऊन शेवटच्या क्षणात तू इमोशनल होणार, बेधुंद रडणार, ती त्या खांद्यावर डोकं ठेवणार, ह्या दिवसातले जुने नवे कॅलेंडरचे दिवस तुला आठवणार आणि तू थाड म्हणणार. अरे दलिंदरा, या अगोदर चित्रपट आला होता छावा. या अगोदर चित्रपट आला होता छावा. त्यामध्ये अरे या ठिकाणी स्वाभिमान जागृत करून जगावं कसं शिकणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आणि पुढं शत्रू कोणी असो पण माझ्या माणसासाठी मरावं कसं लागतंय हा स्वाभिमान जागृत करणारा राजा छत्रपती संभाजीराजे, मित्रत्व कसं असावं ही गोष्ट शिकवणारे कवी कलश है ना. मन में जीते जीत है, मन में हारे हार है, हार गए जो बिन लढे उन पर धिक्कार है. जो लढलाच नाही, जो नडलाच नाही त्याच्या जीवनावर धिक्कार है. हा जीवनपट आपल्या आत्मसात रुचून खरा विषय घडवणारा चित्रपट सोडून हा सैयारा फैयारा चित्रपट पाहून.